तर मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर chhaava मूवीबद्दल माहिती आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल माहिती. chhaava म्हणजेच की संभाजी महाराज, संभाजी महाराज म्हणजेच की स्वराज्याचे दैवत, हे आपल्याला माहीत असावं. आणि छावा'मधील प्रमुख व्यक्तिरेखा आणि विषय नक्कीच रोचक आहे. 17व्या शतकात 1681 ते 1689 अवघ्या या 9 वर्षाच्या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवले सामान्य कर्तृत्व शिवाजी सावंताच्या यांच्या नावाच्या कादंबरीचा विषय होता. हा चित्रपट त्याच्या साहित्यकृतीवर बेतलेला आहे, हेही आपण समजू शकतो मित्रांनो. आणि छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी झाला आणि 11 मार्च 1689 रोजी त्यांचे निधन झाले. हेही आपल्याला सर्व शिवाजी महाराज यांच्या मावळ्यांना माहीत असावं. परंतु काही आपल्या मावळ्यांना असं आहे की त्यांना आपला इतिहास म्हणजे काय आहे हे माहिती नाही. तर त्यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला आणि ते मरण कोणत्या दिवशी पावले हेही माहीत असावं. आणि त्यांची सर्व माहिती आणि सर्व त्यांनी जे पण किल्ले जिंकले ते आपल्याला माहीत असावेत. मित्रांनो, याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व व्हिडिओ येत राहतील आणि आपल्याला सर्व माहिती मिळत राहील. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.